जय शिवराय मित्रांनो, Shivbhakt Pavan Patil चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत. आज मी माझ्या सहकाऱ्यांसोबत आपल्या स्वराज्यातील गडकिल्ल्याला भेट द्यायला चाललो आहे आणि तो गडकिल्ला म्हणजे घनगड. तर घनगड हा महाराजांनी 2 वेळा जिंकलेला किल्ला आहे. तर आपण आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत घनगडची हिस्ट्री जाणून घेऊ, त्याचे रहस्य काय जाणून घेऊ आणि तेथील निसर्ग हा तुम्हाला मी आता दाखवणार आहे. प्रवासाची सुरुवात आम्ही महादेवांचं दर्शन घेऊन केली. महादेवाचं दर्शन आम्ही केदारनाथ मंदिरामध्ये घेतले. हे केदारनाथ मंदिर आहे ते कामशेतपासून थोड्या अंतरावरती व पवनावरती आहे. मध्ये ठिकाणी प्रसिद्ध देवस्थान आहे केदारनाथ मंदिर. तुम्ही कधीही त्या रोडने गेला तर मंदिराला अवश्य भेट द्या. या किल्ल्यावर येण्यासाठी पुण्यापासून 95 किलोमीटरवरती हा किल्ला आहे आणि मुंबईपासून 131 किलोमीटरवरती हा किल्ला आहे. मुंबईपासून लोणावळ्याकडून तुम्ही या किल्ल्यावरती येऊ शकता आणि पुण्यामधून हिंजवडी मार्गे किंवा कामशेत मार्गे तुम्ही या किल्ल्यावरती येऊन व्हिजिट देऊ शकता. तर भांबुर्डे गावापासून थोड्याच अंतरावर एकोला गाव आहे. एकोला गावाच्या बरोबर मध्यभागी हा किल्ला वसलेला आहे. जबरदस्त सह्याद्री रांगा दिसत आहेत. हा समोर जो दिसतो ना, पवनापासून पुढे आल्यानंतर पवनानगरपासून हा समोर जो दिसतो हा तिकोना किल्ला आहे. तर एकदम हे वातावरण बघण्यासारखं आहे. पूर्ण ढग उतरलेले आहेत गडावरती. एक नंबर मजा येणार आहे. उजव्या साईडला जर बघितलं, हा समोर दिसतो हा तुंगी, त्यानंतर हा पवना डॅम. एकदम जबरदस्त व्ह्यू दिसतोय, जबरदस्त. काय दिसतंय हो? हा व्ह्यू आहे गडावर आल्यानंतर हा व्ह्यू आहे. समोरचं काहीही दिसत नाही, समोरचं काहीही दिसत नाही. लाईट लावून सगळ्यांना हळूहळू जायला लागतं. जबरदस्त सीन आहे. असं वाटतं की कुलू मनालीला आलोय आपण किंवा एखाद्या हिमालयाच्या पर्वतावरती गेलेलो आहे. तर मित्रांनो, आपण सध्या आता भांबर्डेपासून एकोला गावामध्ये आहे आणि एकोला गावामध्ये आपण गारजाई देवीच्या मंदिराजवळ आहे. तर या गारजाई देवीच्या मंदिरापासून आपल्या घनगड गडाची सुरुवात होते. तर घनगड गडाला जाण्यापासून पहिल्यांदा गारजाई देवीचं दर्शन घेऊन आपण घनगड गडाची सुरुवात करू. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर आपण आता पायथ्याशी आहे, घनगडच्या पायथ्याशी आहे. आता किल्ल्याचा व्ह्यू जर तुम्ही पाहिला असेल तर किल्ल्याचा व्ह्यू जवळपास किल्ला हा 3155 फूट उंच आहे आणि ह्या किल्ल्याचा मेन दरवाजा आहे तो थोडाफार त्या दरवाजाची डागडुजीची कामं चालू आहेत. किल्ल्यावरती थोडासा किल्ल्याची श्रेणी जी आहे ती थोडीशी अवघड आहे चढण्यासाठी, त्यामुळे येताना काळजीपूर्वक या, लहान मुलांना जास्त आणण्याचा प्रयत्न करू नका.
हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी 1647मध्ये स्वराज्यामध्ये सामील करून घेतला होता. त्यानंतरनं 1665च्या आपल्या पुरंदरच्या तहामध्ये त्यांनी हा किल्ला मोगलांना दिला. पण त्यानंतरनं परत 1670मध्ये हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी परत मोगलांच्याकडून जिंकून घेतला. चला आपण किल्ल्याच्या वरती जाऊन पाहू. दुर्ग रोडवरून पुढं आल्यानंतर ना समोर डाव्या हाताला धनेश्वर महादेवाचं मंदिर लागते. आपण महादेवांचं दर्शन घेऊ. हर हर महादेव, हर हर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. समोर काही शिळा दिसत आहेत. त्या शिळा काही मावळ्यांनी किंवा यांनी बलिदान दिलेले आहेत, त्यांच्या शिळा उभा केलेल्या आहेत त्या.
थांबते इथं.
समोर बघितलं तर काही गोपांसाठी केलेले आहे, दगडांच्या खाली कोरलेलं आहे. आता जवळपास इथं काय नाही, पण असं वाटतं की इथं जवळपास धान्य साठा वगैरे केला असेल महाराजांनी. या ठिकाणी पण तसंच केलेलं आहे. मोकळ्या गुफा आहे, पूर्ण अंधार आहे, काही दिसत नाही गुफामध्ये, काही कोरीवकाम नाही, काही नाही. आता आपण जाऊ.
तुम्हाला समोर असा मोठा दगड जो आहे तो असा निसटून आलेला खाली दिसतोय. हा निसटून म्हणजे कड्यापासून हा निसटून आलेला आहे आणि कित्येक वर्षापासून तो आहे असा आहे ना उभा आहे. तर याचं एक खूप मोठं वैशिष्ट्य आहे की हा दगड निसटून आल्यानंतर हा इथं जाऊन थांबलेला आहे. तर तिथं गेल्यानंतर ना तिथला दृश्य एकदम मस्त दिसतं. तुम्हाला दाखवतो, चला आपण जवळ जाऊन पाहू.
किल्ल्याच्या मध्यभागी आहे किल्ला, अजून वरती आहे चढायला. साईडचा व्ह्यू जर पाहिला तर पूर्णपणे आपला साईडचा व्ह्यू दिसू शकतो. त्यानंतर मग आपल्या सगळ्या सह्याद्रीचे पर्वतरांगा दिसत आहेत. पूर्ण पर्वतरांगाने वेढलेला मावळ प्रदेश हा दिसतो. खूप सुंदर नजारा आहे एकदम. हा शिडीचा उपयोग केला जातो, कारण इथून सहज सहसा जाता येत नाही. रोपवेने पहिले जातो, आता शिडीचा उपयोग केला जातो.
हळू जाईल तिकडे, निसरट भाग आहे थोडं उतरण्यासाठी. डाव्या हाताला रशी पकडून.
गडावर अनेक ठिकाणी मंदिरे आहेत. हनुमानाचं मंदिर आहे, गिरिजादेवीचं मंदिर आहे, महादेवांचं मंदिर आहे. तसेच पाण्याचे टाके आहेत. बऱ्याच ठिकाणी पाण्याचे टाके खोदून ठेवलेले आहेत. पिण्यासाठी पाण्याचे वरती नियोजन आहे. धान्यासाठी काही काही कोठारे कोठारे वगैरे बनवून ठेवलेले आहेत. ते आपल्याला गडावर सगळं दिसून येतं.
खतरनाक अनुभव आहे वरती गडावरती चढण्याचा. तर आता आपण फायनली घनगडावरती आलेलो आहे. तर या घनगडाचा इतिहास म्हणजे हा गड कोणी बांधला हे अजून इतिहासामध्ये माहीत नाही. तर हा पहिला गड हा निजामशाहीकडे होता. त्यानंतर ना आपण मराठ्यांनी तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली जिंकून घेतला. ह्या गडाचा उपयोग आहे ना कैदी ठेवण्यासाठी केला जात होता. कैद्यांना इथं आणून ते त्यांना शिक्षा देत होते आणि या ठिकाणी ठेवत होते. त्यानंतरनं ह्या गड्यापासून जर या गडाच्या टोकावर आला तर गडापासून तुम्हाला जर बघितलं तर आपल्याला तैलबैल किल्ला समोर दिसतो आणि त्यानंतरनं सज्जनगडही आपल्याला इथून समोरून दिसतो. तर हा जो व्ह्यू बघितला तर व्ह्यू एकदम जबरदस्त, डोळ्यात न मावण्यासारखा व्ह्यू आहे. इथं आल्यानंतर ना हा खरंच तुम्ही अनुभवाल. पण येताना व्यवस्थित या किल्ल्यावर चढण्यासाठी कोणती रिस्क घेऊ नका. किल्ला थोडासा चढण्यासाठी सुलभ असा नाही आहे, थोडासा किल्ला कठीण आहे चढण्यासाठी. त्यामुळे रोपवेचा मदत घेऊन तुम्ही रोपच्या सहाय्याने पकडून पकडून वरती व्यवस्थित काळजीने वरती या. मित्रांनो, हा संकेत कुंभार हा इथं किल्ल्यावर येणाऱ्यांना सगळ्यांना गाईड करतो, किल्ल्याचे मार्गदर्शन करतो. आता दहावीला आहे, म्हणजे किती लहान वयात ह्या गोष्टीचं त्याला वेड लागलेला आहे बघा. तर सर्वांनी याच्याकडून शिकले पाहिजे की आपल्या राजांचा इतिहास, आपल्या गडकिल्ल्यांचा इतिहास हा सगळ्यांना माहीत असायला हवा. एवढ्या लहान वयात तो आता सगळ्यांना इथं आल्यानंतर गडकिल्ला दाखवतो आणि गडकिल्ला चढण्यासाठी एवढा रिस्की आहे. तर तुम्ही याची कडा वगैरे बघित असाल तर जवळपास गडकिल्ला वरती येण्यासाठी कमीत कमी 1 ते 1.5 तास लागतो नवीन माणसाला आणि जुना माणूस असेल तर कमीत कमी 40 ते 50 मिनिटामध्ये वर येऊ शकतो. तर संकेत, खूप चांगलं काम करतो तू आणि असंच करत राहा. जय भवानी, जय शिवराय.
जय भवानी, जय शिवराय.
सुरुवात होते. तर किल्ल्यावर नक्की या, किल्ल्याला नक्की भेट द्या, किल्ल्याचा अनुभव शेअर करा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की लिहा, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय.
छत्रपतींचा आदेश वाहे सळसळत्या रक्तात.